नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आरएसएसच्या शाखेवर दगडफेक, कोणालाही दुखापत नाही, पोलिसांचा तपास सुरू. कल्याण येथे खंबाळपाडा परिसरात चौधरीवाडी मैदानात भरत असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेवर काही अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केल्याची घटना घडली आहे. रविवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून यामध्ये कोणालाही दुखापत झालेली नाही. मात्र घटनेचे गांभीर्य पाहता पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे. खंबाळपाडा येथील चौधरीवाडी मैदानामध्ये आरएसएसची ही वीर सावरकर शाखा गेल्या काही महिन्यांपासून भरत आहे. या ठिकाणी शाखा अध्यक्ष संजू चौधरी आणि शिक्षक पवन कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली लहान मुलांना प्रशिक्षण दिले जाते. दररोज सायंकाळी सात ते नऊ या वेळेत या मैदानावर बालसंस्कार शिबिर आयोजित केले जाते, ज्या ठिकाणी मुलांना विविध खेळ आणि शारीरिक प्रशिक्षण दिले जाते. रविवारी रात्री या शाखेत नेहमीप्रमाणे मुलांचे सराव सत्र सुरू असताना अचानक मैदानात दगड येऊन पडण्यास सुरुवात झाली. अचानक घडलेल्या या घटनेमुळे काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु यामध्ये सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही. दरम्यान या सर्व घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून टिळकनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनाही या प्रकरणी आरोपींचा शोध सुरू केला आहे. तसेच या घटनेच्या पार्श्वभूमीवर टिळकनगर पोलिसांनी परिसरात अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.